मुख्यमंत्री प्रशासन गतिमान अभियानांतर्गत हातकणंगले तालुक्यात नागरिकांच्या समस्या समाधान अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाचा उद्देश नागरिकांच्या विविध समस्या, तक्रारी आणि अर्ज यावर वेळीच कार्यवाही करून समाधान करणं हा आहे. हा उपक्रम चौदा जुलै ते तीस ऑगस्ट दरम्यान पार पडणार आहे. या योजनेअंतर्गत अर्जदारांचं संपूर्ण समाधान होणार असून नागरिकांना वारंवार शासकीय कार्यालयात फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. समाधान अभियानांतर्गत प्रत्येक विभागानं नागरिकांकडून आलेले अर्ज, तक्रारी, मागण्या यांचा तपशील घेत संबंधित विभागाकडे पाठवून कार्यवाही करायची आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासनामार्फत तालुका स्तरावर समिती गठीत करण्यात आली असून संबंधित शासकीय यंत्रणांना कार्यभार देण्यात आला आहे. या अभियानांतर्गत चौदा ते वीस जुलै अभियानाचा प्रचार आणि जनजागृती, एकवीस जुलै ते आठ ऑगस्ट नागरिकांकडून अर्ज स्वीकारणे आणि विभागांकडे पाठवणं, यानंतर प्राप्त तक्रारींवर कार्यवाही करून अंतिम अहवाल सादर करणं, नागरिकांचे अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्यांचं परीक्षण, स्क्रीनिंग करून त्यावर योग्य निर्णय घेण्यासाठी समित्यांची बैठक घेतली जाईल. अर्जांचं स्कॅन करून ईमेलद्वारे पाठवले जाणार असून काही अर्जांवर प्रत्यक्ष बैठक घेऊन निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री प्रशासन गतिमान अभियानात नागरिकांनी आपले अर्ज वेळेत सादर करावेत असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय. यासाठी तालुकास्तरीय समिती बसवण्यात येणार असून या समितीचे तहसीलदार हे अध्यक्ष यासाठी तालुकास्तरीय समिती बनवण्यात येणार असून या समितीचे तहसीलदार हे अध्यक्ष असणार आहेत. तर गटविकास अधिकारी सहअध्यक्ष, भूमी अभिलेख उपअधीक्षक, नगरपंचायत मुख्याधिकारी, सरकारी संस्था उपनिबंधक, कृषी अधिकारी हे सदस्य, तर निवासी नायब तहसीलदार हे सचिव म्हणून काम पाहणार आहेत. कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाला विशेष प्राधिकरण म्हणून मान्यता देण्याबाबत पुढील दोन महिन्यात सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बुधवारी विधानसभेत दिलंय. कोल्हापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते राजू माने यांनी केलेल्या उपोषणाला आमदार चंद्रदीप नरके यांनी पाठिंबा दिला होता. जिल्ह्यातील विविध संघटनांनी या मागणीला दुजोरा दिला होता. या पार्श्वभूमीवर आमदार चंद्रदीप नरके यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडत सातत्यानं पाठपुरावा केला होता. कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाला विशेष प्राधिकरण म्हणून मान्यता देण्याबाबत पुढील दोन महिन्यात सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बुधवारी विधानसभेत दिले. राजू माने आणि आमदार नरके यांनी याच मागणीचा पाठपुरावा विधानसभेत केला होता. कोल्हापूर शहरालगत असलेल्या बेचाळीस गावांच्या विकासासाठी स्थापन करण्यात आलेल्या प्राधिकरणमध्ये करवीर तालुक्यातील सदतीस गावं आणि हातकणंगले तालुक्यातील पाच गावांचा समावेश आहे.
सध्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी प्रादेशिक योजना मंजूर असून या योजनेतील तरतुदीनुसार विकास परवानग्या दिल्या जात आहेत. मात्र जर विशेष नियोजन प्राधिकरण स्थापन करून या बेचाळीस गावांचा सर्वांगीण विकास होणार असेल तर येत्या दोन महिन्यात त्याबाबत माहिती मागवून सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत बोलताना सांगितलंय. दरम्यान आमदार चंद्रदीप नरके यांनी प्राधिकरणच्या मुदतवाढीच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत त्याऐवजी कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाला विशेष प्राधिकरण म्हणून मान्यता देण्याची मागणी केली होती. उद्योगमंत्र्यांच्या या आश्वासनामुळे कोल्हापूरच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणारा हा निर्णय लवकरच मार्गी लागण्याची शक्यता आहे.